सोळा डिसेंबर दोन हजारच्या सकाळी उत्तर प्रदेशातील रेवा पोलीस ठाण्यात एक कॉल आला. हा कॉल एका अज्ञात मृतदेहाबद्दलचा होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तिथले दृश्य पाहून पोलीसही हादरले. तिथे एक मृतदेह पडला होता, तोही नग्न अवस्थेत. मुख्य म्हणजे त्या मृतदेहाला मुंडकेच नव्हते आणि त्याचे गुप्तांगही कापले गेले होते. आता पोलिसांच्या पुढे असंख्य प्रश्न उभे राहिले. हा मृतदेह कोणाचा असेल? कोणी या व्यक्तीचा खून केला असेल? असे असंख्य प्रश्न. तेव्हा पोलिसांच्या कानी एक नाव पडले, raja kolandar. त्याने असे एक दोन नव्हे तर तब्बल चौदा खून केले होते. कोण होता हा raja kolandar? त्याच राजा कोलंदरची ही गोष्ट. तर झालं असं, उत्तर प्रदेशातील बैरी हे गाव. या गावात एक कुटुंब राहायचं, ज्यात वीरेंद्र सिंह आणि त्याचे तीन भाऊ राहायचे. वीरेंद्र सिंह हा उत्तर प्रदेशातील एक नामांकित पत्रकार होता, जो नोकरीच्या कामानिमित्त प्रयागराजच्या कीडगंज परिसरात राहायचा. तो तेथील आज या स्थानिक वृत्तपत्रासाठी काम करायचा. चौदा डिसेंबर दोन हजारच्या संध्याकाळी वीरेंद्र बातमीच्या कामासाठी गावी जात आहे, उद्या परत येईल असे सांगून गेला. पण पुढची दोन ते तीन दिवस उलटली तरी तो घरी परतलाच नाही. त्याचा कोणालाही खबर नव्हती. त्याच्या घरच्यांनी पोलिसांकडे धाव घेतली आणि वीरेंद्रच्या गायब असण्याची तक्रार नोंदवली. तक्रारीची दखल घेत पोलिसांनी वीरेंद्रचा तपास घ्यायला सुरुवात केली. वीरेंद्र हा एक शांत स्वभावाचा व्यक्ती होता. त्याचे कोणाशीही वैर नव्हते, म्हणून त्याचं अपहरण झाले असेल असंही कोणाला वाटलं नाही. वीरेंद्र पत्रकार होता म्हणून दोन हजारच्या दशकातही तो मोबाईल वापरायचा. म्हणून पोलिसांनी त्याचे कॉल रेकॉर्ड्स चेक केले. तेव्हा पोलिसांना एक कॉल संशयास्पद वाटला, कारण हा कॉल रात्री एकच्या सुमारास केला गेला होता. मग पोलिसांनी त्या नंबरबद्दल अनेक माहिती मिळवली. तेव्हा समजले की हा नंबर एक लँडलाईन नंबर होता, जो फुलनदेवी नावाच्या एका स्त्रीच्या नावाने रजिस्टर्ड होता. आता पोलिसांच्या तपासाला दिशा भेटली होती. पुढे शोध घेत पोलीस फुलनदेवीच्या घरी येऊन पोहोचले. फुलनदेवी त्या परिसरातील जिल्हा परिषदची सदस्य होती आणि तिचे खरे नाव गोमती देवी असे होते. पोलिसांनी तिच्याकडे वीरेंद्र सिंहची चौकशी केली.
चौकशी सुरू असताना तिथे फुलनदेवीचा नवरा रामनिरंजन त्याची हिरव्या रंगाची टाटा सुमो गाडी घेऊन पोचला. पोलिसांनी रामनिरंजनचीही चौकशी करायला सुरू केली. तेव्हा रामनिरंजन पोलिसांशी बोलताना गोंधळल्यासारखी उत्तरे देऊ लागला, म्हणून पोलिसांना त्याच्यावरती संशय आला. पोलिसांनी अजून चौकशी केली तेव्हा तो उडवा उडवीची उत्तरे देऊ लागला. तेव्हा पोलिसांची नजर त्याच्या गाडीत पडलेल्या एका मोबाईलकडे गेली. पोलिसांनी तो मोबाईल तपासल्यावर त्यांना समजले की हा मोबाईल वीरेंद्र सिंहाचा होता. पोलिसांनी आता खाकीचा धाक दाखवत रामनिरंजनची चौकशी केली. तेव्हा रामनिरंजनने सत्य उकळले. त्याने सांगितले की वीरेंद्र सिंहाचा खून झाला आहे आणि तो खून त्याने स्वतः केला आहे. हा रामनिरंजन दुसरा तिसरा कोणी नसून राजा कोलंदरच होता, जो स्वतःलाच राजा समजायचा. त्याने वीरेंद्र सिंहाला त्याच्या फार्म हाऊसवर बोलवून त्याच्यावरती गोळ्या झाडून त्याची हत्या केली होती. पुढे त्याने वीरेंद्रचा मृतदेह त्याच्या गाडीत घातला आणि एका निर्जन स्थळी नेला. तिथे त्याने मृतदेहाचे मुंडके धडापासून वेगळे केले. हे मुंडके मृतदेहापासून सुमारे सात ते आठ किलोमीटर पुढे नेऊन एका तलावात फेकून दिले. ही हत्या त्याने पिस्तुलाच्या सहाय्याने केली होती. तेच पिस्तूल जप्त करण्यासाठी पोलीस त्याच्या फार्म हाऊसवर जाऊन पोहोचले. तिथे पोलिसांनी त्याच्या फार्म हाऊसची झडती घेतली. तेव्हा त्यांना ती पिस्तूल भेटली. त्यासोबतच त्यांना भेटली एक डायरी, ज्या डायरीच्या पहिल्या पानावर लिहिलं होतं राजा कोलंदरची डायरी, आणि त्याच्या नंतर त्या डायरीत काही नावे लिहिली होती. कालीप्रसाद श्रीवास्तव, मोहम्मद मोईन, संतोष शुक्ला, अशोक कुमार, मनोज सिंह, रवी श्रीवास्तव, वीरेंद्र सिंह आणि अशी तब्बल चौदा नावं होती. ही तीच लोकं होती ज्यांची हत्या या राजा कोलंदरने केली होती. यातील कालीप्रसाद श्रीवास्तव आणि मोहम्मद मोईन हे दोघे तर त्याचे जवळचे मित्र होते. यापैकी कालीप्रसाद श्रीवास्तव हा स्वतःला कोलंदर पुढे खूप हुशार असल्याचे दाखवायचा. तो कोलंदरला नेहमी म्हणायचा की माझी बुद्धी खूप तल्लख आहे, म्हणून कोलंदरने त्याला मारून त्याच्या मेंदूचे सूप बनवून पिले. कोलंदरला असं वाटायचं की त्याने हे सूप पिल्यानंतर तो सुद्धा कालीप्रसाद सारखाच हुशार होईल. कोलंदरने हाच पॅटर्न सर्व हत्येमध्ये वापरला. कोलंदर ज्या व्यक्तीची हत्या करायची असेल त्या व्यक्तीशी मैत्री करायचा, मग त्यांना त्याच्या फार्म हाऊसवर बोलवून घ्यायचा आणि मग तिथेच त्यांची हत्या करायचा आणि त्यांचे मृतदेह त्याच्या फार्म हाऊसमध्ये असलेल्या वडाच्या झाडाखाली गाडायचा. तो मंत्रतंत्राचाही अभ्यास करायचा. तो शक्तिप्राप्तीसाठी बगळामुखीची पूजा करायचा. हा माणूस इतका विचित्र होता की त्याने त्याच्या मुलाची नावे अदालत, जमानत आणि आंदोलन असे ठेवली होती. एकदा कोलंदर त्याच्या परिवारासोबत प्रयागराजला गेला. जाताना तो रेल्वेने गेला, पण येताना त्याने प्रायव्हेट गाडी भाड्याने घेतली. ही गाडी मनोज सिंह या व्यक्तीची होती. रात्रीची वेळ होती म्हणून मनोज सिंहने ड्रायव्हर सोबत घेतला. रवी श्रीवास्तव असे त्या ड्रायव्हरचे नाव होते. मग हे सगळे त्याच्या परिवाराला घेऊन निघाले. गाडी अर्ध्यात आल्यावर कोलंदरच्या मनात मात्र वेगळं शिजत होतं. तो ही गाडी चोरण्याचा विचार करत होता. त्याने आडरानात गाडी थांबवली आणि गाडीचा ड्रायव्हर रवी श्रीवास्तव आणि मनोज सिंह यांचा खून केला. त्यांचे मृतदेह त्याने तिथेच जंगलात टाकून दिले आणि तो गाडी घेऊन पसार झाला. या घटनेला दोन दिवस उलटून गेले होते, तरीही मनोज सिंह आणि त्याचा ड्रायव्हर घरी पोहोचले नव्हते. म्हणून मनोजच्या घरच्यांना आता त्यांची चिंता वाटत होती. म्हणून त्यांनी गाडी ज्या दिशेने गेली होती त्या दिशेने शोध घ्यायला सुरुवात केली. मनोजचा भाऊ हा पत्रकार होता, म्हणून त्याने मनोज गायब असल्याची बातमी पेपरमध्ये छापली. त्याने पेपरमध्ये गाडीचे वर्णन आणि सोबतच मनोजचे काही फोटोही छापले आणि त्याने त्याच्या काही पत्रकार मित्रांचीही मदत घेतली. त्यातलाच एक मित्र होता वीरेंद्र सिंह. हा तोच वीरेंद्र सिंह होता ज्याची पुढे हत्या झाली. वीरेंद्र सिंह आणि कोलंदरची जुनी ओळख होती, कारण कोलंदरच्या पत्नीचं माहेर आणि वीरेंद्रचं गाव दोन्ही एकच होते. कोलंदर सरकारी खात्यात चतुर्थ श्रेणीतील नोकरी करायचा, मात्र त्याचं राहणीमान ऐशोआरामाचं होतं. त्यामुळेच वीरेंद्रला त्याच्यावरती संशय होता की हा नक्कीच दोन नंबरचा धंदा करत असेल. त्यातच त्याच्याकडे आता एक नवीन टाटा सुमोची भर पडली होती, जिचा रंग बदलून त्याने हिरवा रंग चढवला होता. वीरेंद्रने ओळखले होते की ही गाडी चोरीची आहे, पण ही गोष्ट वीरेंद्रने हेरली आहे असे कोलंदरलाही समजले आणि वीरेंद्र आपले पितळ उघडे पाडेल याच भीतीने कोलंदरने वीरेंद्र सिंहाची हत्या केली. याच राजा कोलंदरवरती नेटफ्लिक्सने काही दिवसापूर्वी एक डॉक्युमेंटरी आणली आहे.
अशाच सत्य, भयानक आणि निवडक गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.